नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपले इयत्ता पाचवीचे विद्यार्थी कशा प्रकारे इंग्रजीच्या एका वाक्याचं रूपांतर उर्वरित 12 काळामध्ये करणार आहेत ते तुम्ही आज पाहणार आहोत. तर या ठिकाणी एक वाक्य मी 12 काळामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे जे पाचवीचे विद्यार्थी आहेत या वरील वाक्याचा कर्ता बदलून ते वाक्य 12 काळामध्ये कसे एक सुरात म्हणणार आहे ते आपण पाहूयात. चला विद्यार्थी, तर तुम्ही रेडी आहात का सगळेजण? Okay, start. In the office. Okay, हां, आता पहिल्यांदा आपण वाक्याचा कर्ता काय होता? आय होता. आय व नंतर वाक्याचा कर्ता आपण काय केला? मनोज. नाऊन घेतलं, बरोबर. हे नाऊन होतं. आता काय घेणार आहोत आपण? शी. हे काय? प्रोनाऊन आहे. काय आता? प्रोनाऊन. आता हेच वाक्य आपण काय करणार आहोत? वाक्याचा कर्ता आय ऐवजी मनोज घेतला. आता मनोज ऐवजी आपण काय करणार आहोत? शी. चला, रेडी आहात तुम्ही? Okay, start. She had worked in the office.
हां, आता शेवटच्या मध्ये आपल्याला आपण आता कर्ता कोणता यूज केला सांगा? नाही, सब्जेक्ट कोणता होता? अगोदरच्या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता होता? हा, आता सी ऐवजी आपण वाक्याचा कर्ता काय घेणार आहोत? पीपल हे नाऊन सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? चला, वाक्यात होणारे बदल लक्षात घ्यायचं आणि पुन्हा याच वाक्याला आपल्याला काय करायचंय? वाक्याचा कर्ता पीपल घेऊन पुन्हा 12 काळामध्ये कन्वर्ट करायचं. ओके, सगळे तयार आहात का? चला स्टार्ट. ऑफिस. हा, एक मिनिट. पीपलसाठी काय यूज केलं आपण? Were, WERE. Okay sir, continue. People, हा, त्याच्या पुढचं पीपल will be. हा, okay. Very good. Very good. Clap for yourself.